बातमी आहे पुण्यातनं. निवडणुकीच्या काळात कोयता गँगची दहशत प्रचंड माजलेली आहे. मोहम्मदवाडीतील प्रकार आहे. नागरिकांमध्ये त्यामुळे भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. एका टपरीवाल्याला तरुणांनी मारहाण केली आणि या मारहाणी प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. प्रतीक्षा पारीख आपल्या प्रतिनिधी पुण्याहून आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. प्रतीक्षा, नेमका काय हा प्रकार?
खरं तर मोहम्मदवाडीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. सात तारखेला हा प्रकार घडलेला आहे. पानाची टपरी होती आणि या टपरीवर काही टोळकी आली आणि त्यांनी टपरीवाल्याला काहीतरी मागणी केलेली आहे. लाईट जो गाडीचा लाईट चमकवला याच्यावरून बाचाबाची झालेली आहे या दोन गटांमध्ये. आणि त्याच्यानंतर धर्मेंद्र जो पानाच्या टपरीवाला त्याच्यावर यांनी कोयता हल्ला केलेला आहे. अगदी क्षुल्लक कारणावरून हा कोयता हल्ला झाल्याची घटना घडलेली आहे. पण अगदी काही ठिकाणावर अंतरावर कोंढवा पोलीस स्टेशन आहे, परंतु पोलिसांकडून या घटनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. गेल्या जो गुप्त आहे एकमेकांच्या ओळखीचे अजिबात नाहीयेत, परंतु ज्या प्रकारे कोयत्याची दहशत दिवसेंदिवस पुण्यामध्ये जी वाढत आहे त्याची पोलिसांचं दुर्लक्ष आहे हे सर्व या प्रकार आहे. तुर्तास सर्व घटनेची पोलीस तपासणी करत आहे आणि जी
निश्चितच प्रतीक्षा, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत.
पोलीस.
तुर्तास धन्यवाद.